Hey guys, hi, welcome to our new vlog. तर आज आम्ही चाललो आमच्या गावी. तर आम्ही सर्व चाललो तिकडे आमच्या आंब्याच्या बाग्यामध्ये. आणि हे बघा चिऊ, चिऊ से हाय बोला. Hi guys.
Hi guys, तुम्हाला नवीन check.
So stay tune, आम्ही दाखवतो आमचा गाव आणि जुनं घर. आणि गाईज, मी सुट्टी घेऊन आज खास आंबे पडायला आलेली आहे विथ माय चुटकी. तर आणि चिऊ जाणार आहे छोट्या भीमच्या जंगलमध्ये.
नाही, भीम भीम. भीमला हाय करी.
शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तर तुम्हाला डबा मिळेल मग.
तर हा आहे मोरी गावाचा रस्ता. हा असा इकडचा व्ह्यू.
एकदा गेलती पावसाचे सगळी.
हॅलो गाईस, आम्ही जाणार आहे. आता आम्ही पोचलेलो आहे भीमच्या जंगलात.
अजून पोचलो नाहीत, रस्त्याला आहेत बाबू.
आम्ही रस्त्याला आहे, तर आता जग्गू मिळेल का नाही, तर आपण बघूया. Stay tuned.
हो, तो जग्गू गाडी चालवतोय ना हा?
तर मम्मीने असं टी शर्ट असा कलर घातलाय ना कलरचा, तसा तो जग्गू असतो.
हम्म. हो.
जग्गू असतो.
ना पुछ पण.
पूछ पण असते त्याला.
ते इंदुमती राजकुमारी असते महेंद्र वर्मा.
हो.
आणि याच्या कलर सारखा कोण असतो?
च्या खाली सारखा.
याच्या कलर सारखा कोण असतो?
अशी बाबू.
ना असं असते ते इंद्रचा तसा असतो.
इंद्रवर्मा ही तो राजा, हाँ, ढोलकपुर का राजा है, सारजे का राजा है.
नाही.
गाइस देखो, ये राजा है.
ए हे राजा, सारजाचा राजा, गौरव राजा.
सारजे का राजा. हाँ, शिवने उसको दी.
चिवनी डिक्लेअर केलेला आहे मामाला राजा.
हाँ, महाराजा है वो सारजे का है.
मामा ना तिचा मग तो राजा केला केला केला.
उस माँ ने उसको बंदर किया था, लेकिन लड़की ने उसको राजा का खिताब दिया.
वा वा, आता लिया, आता लिया, आता लिया.
शिवली माऊ हाय.
बंद कर दीदी, बंद कर.
काली छट्टू.
ए, कालिया देखो गाइस.
नाही, छट्टू का राजू छट्टू.
राज छोटू राजू आहे.
कोण
आता आपण च- बघूया जग्गूचा मॅट ना राजा कडा भीम.
आता आपण लग्नाला गेलो ती सूर्याची बाई येते.
चल आपण बघूया. स्वेटू.
कोण ती?
तर आम्ही पोचलो आहोत आमच्या गावी.
आम्ही पोचलो आमच्या गावी आणि नदी बघा किती.
ही आहे नदी, पण ही आहे शेणाची नदी.
का
गौऱ्याला काही इकडं पण टाकलंय.
या.
या आप- आपला इकडं टोपला आहे, तिकडे टाकू नको. इकडची आहे ना आपला.
हम्म.
हा, इकडे टाकायची नाही. गाईस, हा बघा आमचं. गाईस, ही आमची जमीन आहे.
मला गायचं, मी आता पोचलेलो आहे.
तर गाईज आम्ही गाईज आम्ही पोचलो आहोत
सगळे ना काही. तू.
आणि आम्ही पोचलो आहोत आणि हा आमचा जुना घर आहे.
तर बघा, इथे पाणी फार आहे, तर मी आता चढणार आहे.
हम्म, आणि आता चिऊ सर्व डिस्क्राईब करणार. चिऊ, इकडना रस्ता इकडना आहे. तर हा आहे
आंबा चढणार.
तर हा असा आमचा आहे होता, म्हणजे आहे टू रूम हॉल किचन. ये है हमारा पुराना घर. आणि ही इकडे आमची घराच्या बाजूलाच हा आमचा आंब्यांचा बाग. तर तुम्ही बघू शकता गाईज, आतमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवते.
कुठे
तर गाईज, इथे आहे आमचा निंबूचा झाड आणि छोटे छोटे निंबू पण आलेत, मी तुम्हाला दाखवते. गाईज, हे आमचे आहे छोटे छोटे निंबू आणि ह्या ही मे बी चिंच आहे, हे बघा. तर आम्ही इथं वरतून
करता
कुठे आली चिऊ तू?
काय माहिती.
चिऊ शोधत आहे भीमला आणि जग्गूला. तर बघू कधी भेटणार तिला जग्गू आणि भीम. आणि हा आमचा हा आंबा यावर्षी मेलेला आहे, त्याला कीड लागलेली. तर गाईज, तुम्ही बघू शकता त्याला खूप आंबे सुद्धा आलेले. चला आता बघूया
आंबे
आंबे. तर हे असे आले त्यांना आंबे, तुम्ही बघू शकता.
बघा, तिथे मामा
तर इकडे आंबे काढण्याची सुरुवात झालेली आहे.
दे मोबाईल.
तर बघा गौरव शेठ आमचे आंबे काढतायत. तर ही आंबे काढण्याची प्रोसेस ऑन गोईंग चालू आहे.
बघ सांगा तुम्ही ऐकत नाही. ओ, तू नको हात लावू,
आणि आणि आंबा खाली पडलेला आहे.
तू हात नको लावू, मग तुझ्या हाताला ते लागलं. बाबाला बाबूला हाताने त्याला मी चांगला करतो.
नाही, मी मी पण
बघू शकता गौरवला काही आंबे पाडता येत नाही. तयारच पाडतो, तयार
हो ना बाबू.
चाललेली आहे, फक्त व्हिडिओ साठी शूट चालू आहे बघा. आणि आमच्या बागा साईडलाच बघा. आणि इथे भांडण चालू आहे, बहीण भावाचं, बहीण भावाचं भांडण चालू. आणि आमची दुसरी ब्लॉगर आणि आमची चुटकी चुटकी शोधते आहे भीमला. कधी भेटणार भीम? की कुठे फिरतो समजत नाही. आंबे काढायला आलाय की धूल खायला आलाय. आणि बघू आता गौरव शेठची jump. One two three go. अरे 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 अरे.
त्यांचे
आता गौरव शेठ चढणार आंब्यावरती आणि पक्का आहे टरपोक. अरे गौरव शेठ चढणार आहे आंब्यावर. ओ गौरव शेठ, तुमचा इंटरव्ह्यू द्या. ओ गौरव शेठ, तू दाखवते कुठे आहे चिव पिकलेला.
तो बघ, तो बघ, मातीचा.
त्या काय
ओ मातीचा तिकडे कुठे कुठे?
तो बघ, इथे एक काठीवाला.
चल चल. हा बरोबर.
आई, तो बघ तिथे.
आणि चिव आहे हट्टी पोरी तिला.
त्याला नको लागायचं.
गाईस हे बघा
भारी झालं तयार.
आंब्यावर बघा. गाईस सर बघा इकडे काजूचा झाड सुद्धा आहे आणि सध्या तरी दोनच काजू आलेले आहेत त्याला. आणि इकडे चोर पण खूप आहेत, कारण की आम्ही इकडे रोज रोज विजिट नाही करत म्हणून. आणि तिकडे आणि चिऊला इकडे जायचं आहे. चिऊ तू कशी चढणार?
पायाशी.
पायाशी चढणार ते सर्वांनाच माहिती आहे, पण कशी बरोबर चढणार की पडणार?
बरोबर चलला.
आणि पडली तर रडणार. हो गाईस तर इकडे भांडण चालू आहे. यांचं चालू आहे की आंबे फक्त दोनच काढायचे.
नाही, इथे जाशील तर तुला दिसेल सगळं.
मी जा पाहतो दे तुला जमन येतं बघ.
बघा गौरवला जिल्हा जमत नाही, एवढ्या हट्ट्या माणसाला जिल्हा जमत नाही, काय करायचं?
त्याच्यात आहेत गौरी आंबा. माणूस सांग पाडतोय.
आणि खूप मेहनत लागते आंबे पाडण्यासाठी गाईस, तुम्ही बघू शकता.
त्याच्या माकडासारखा झालाय. एक दोन तीन चार पाच.
कुठून इथून दिसत नाही.
इकडनं दिसते पाच आहेत. इकडची ते दिसत नाही, या साईडला बाहेर आतमध्ये आहे ते.
बाबा
आ, बा.
सिक्स. ताली मार, ताली मार.
एक अजून एक, अजून एक आतमध्ये. एक अजून एक आत.
तर चालू आहे प्रोसेस. कुठला कोपऱ्यावरचा आंबा मला माहित नाही आणि माझ्यावर जी लापटणार आहे वाटतं.
इकडं बघ, यो बघ.
आणि फुल धुलीत.
आता मुदम तुझ्या उरवते तिकडं.
आणि काळंबी कुठे आहे? मधुमक्खी का घरोंडा कुठे आहे?
ए या पोरी यांच्या.
कोणाला किती जास्त अक्कल आहे याच्यावरून कळते. बघा बघा. आणि आमची बाबू किती कामाची आहे. गुढी मुलगी म्हणजे आमची ऋत्वी पाटील.
आहे पाटी.
बघा कशी बसले आंबे घेण्यासाठी. आईची करते चिऊ मदत. बघा चिऊ कशी आंबे काढते, मदत करते आणि सर्व आंबे तीच खाणार आहे ना चिऊ?
वा,
आ चिऊ इकडे बघ. हा,
या.
अरे माझी मुलगीच भारी.
तीन बार, तीन बार.
हा ये बाई, इथं मस्त झालं ने बाबू तर काय.
आंबे पचास दो सौ आंबे, आंबे ले लो आंबे, आंबे ले लो रे आंबे.
आतमध्ये आत.
मामा भांडा भांडी बंद करो, दूसरी की का दूसरी की गान साफ करो.
ये ना इकडं माझी.
आणि आम्हाला दिसला आहे बडे बडे आम आणि आम्हाला फुटला आहे खूप सारा घाम.
घाम घाम घाम.
आमचे तर मोठे मोठे आम.
आणि आमच्याकडे मोठे मोठे आम
आणि मोठे मोठे आम राहिले वरती, खाली नाही, तिकडे.
कुठे राहिलेत? तिकडे वरती वरती वरती. आंबे भरण्याचा, कारण की ती चार गोणी भरणार आहे. तर सुरुवात
आहे पहिल्या गोणीशी. पाच. हॅलो गाईस, मी आता आंबे भरते. तीन चार गोणी भरले.
तीन चार गोणी भरणार चिऊ.
चल लवकर बघ. चिव सुद्धा जाते गोणीमध्ये. शी माखे.
कुठून कुठून यायला लागले वरती. आणि हे बघा ट्रेनची पटरी सुद्धा नवीन होणार आहे. आणि बघा आम्ही इकडनं चढून आलो खालून वरती.
आमचा बाग गेलेला आहे. आमच्या आंब्याची झाडं कमी झालेली आहेत आणि हे अशी इकडे होणार आहे वन मोर ट्रॅक.
आम्ही जरा बोलूला ढिंग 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 ढिंग.
आणि चिऊची मजा बघा, वेगळीच एक्साइटमेंट आहे चिऊ राणीला आमच्या. हा परिसर बघा. आणि इकडे खूप मेहनत चालू आहे. हा एक कुली आणि आमची कुली नंबर टू गेटिंग रेडी. आणि तिकडे आंबे गोला करत आहे तिकडे. आणि इकडे बघा the super woman. थांबा आता मी तिला हेल्प करते. नाही थांबा, आता हेल्प करणारी माणूस येत आहे आमच्याकडे.
बघा किती मेहनत करावं लागतं आंब्यांसाठी.
नाही, या दोघी जण गुन्हा लागलं.
गाईज बघा, ही आहे आमच्या गोवाड्याचं पाणी. बघा गाईज,
एक गोवाड्याची आमची लडकी देखो कैसी आम व्हायची है.
आता घरी चाललो आहोत, वे टू होम. आणि आम्ही किती आंबे, दोन गोणी आंबे, आमचे दोन दोन गोणी आंबे झालेले आहेत.
आमची स्मार्ट.
दोन म्हणजे.
सगळं गौऱ्या सगळं पुढंच ठेव.
हा पुढंच लागते, डिकी राहणार नाही.
माग बसू ना चौकी.
तर गाईस हा आहे संध्याकाळचा व्ह्यू आमच्या घरापाशीचा.
ना मग बसल कुठं?
हे बघा अजून एक गोणी
वो सुंदर आया आया है.
आम्ही तीन गोणी सांगितलेल्या, तीन गोण्या
आणि आम्ही तीन गोणी तीन गोणी बरोबर.
तीन मिनी भरलेले.
आणि तीन कोण बोललेली आणि झालेले आहेत कम्प्लीट, मिशन कम्प्लीट.
मी.
आणि इकडे बघा धूल बघा, धूल बघा. गाईज बघा इथे आम्ही आंबे ठेवलेले आहेत आणि आंब्यांसाठी एक स्पेशल सीट.
नंतर मला पण व्हिडिओ दर्शन पण झालेलं आहे.
बघा आता अवतार आमचा कसं झालेला आहे. मेहनत मेहनत का पसीना आहे गाईज, खूप मेहनत केली त्याचा पसीना आहे. आता आम्ही निघालो आहोत घराकडे.
नाही, स्वीट होम.
आणि गाईज आता आम्ही होम टू स्वीट होम कडे निघाले आहोत.
होते बघ, होते बघ फॅन्ड्री.
बाय. आणि आमचं मिशन कंप्लीट झालेलं आहे. See you.
आणि आमचा.